निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. खुश खबर, खुश खबर, खुश खबर! साकूर येथे लाईफ केअर हॉस्पिटल आणि मेडिकल फर्मचा उद्घाटन समारंभ. या हॉस्पिटलचं उद्घाटन माननीय शंकरराव पाटील खेमनर, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, त्याचबरोबर इंद्रजित पाटील खेमनर, संचालक, सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात सहकारी साखर कारखाना संगमनेर यांच्या शुभ हस्ते होत आहे. हा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक 11/7/2024 रोजी सकाळी 9:30 वाजता आयोजित केला आहे. ठिकाण ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर. आपले नम्र इब्राहिम बालम चौगुले, अजीज दिलावर चौगुले, मोहम्मद बालम चौगुले, इस्माईल बालम चौगुले, रशीद बालम चौगुले व डॉक्टर समीर इब्राहिम चौगुले, त्याचबरोबर डी फार्म तस्लीम समीर चौगुले. संगमनेर तालुक्यातील पठार भागात तरुणीचं अपहरण करून लव जिहादचा प्रकार समोर. सकल हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यांमुळे तरुण तरुणींना सापडण्यात पोलिसांना मोठं यश. जिहादी विचारांच्या मुस्लिम तरुणांकडून 19 वर्षीय तरुणीचं सुरुवातीला संगनमतानं अपहरण करण्यात आलं. तरुणीवर जबरदस्तीनं इस्लामी धर्म लादण्याचा देखील प्रयत्न झाला असा आरोप आता नातेवाईक करतायत. वशीकरण करत नावही बदललं आहे, जन्नत नाव ठेवल्याची चर्चा. हे सर्व आरोप आता हिंदू संघटनांनी केलेत. या घटनेनंतर संगमनेर तालुक्यात पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम वाद वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत आंबी खालसा गावातील एका 19 वर्षीय तरुणीस फूस लावून काही मुस्लिम तरुणांनी पळवून नेलं. हा प्रकार रविवार दिनांक 7 जुलै रोजी घारगाव बसस्थानक परिसरात घडला. या मुलीला जिहादी शादाब रशीद तांबोळी, लाहीर शेख, जावेद शेख, कुणाल विठ्ठल शिरोळे या सर्वांच्या मदतीनं पळवून नेण्यात आलं. आज सकल हिंदू संघटनेंनी एकत्र येत पोलीस ठाण्यात निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिला होता. तदनंतर लगेचच तपासाची चक्र फिरवली गेली आणि एका जिहादीला मुलीसह ताब्यात घेण्यात आलंय. मुलीला घारगाव येथून संगनमतानं पळवून नेऊन तिच्यासोबत लग्न केलं असल्याचं समोर येत आहे. त्याचबरोबर तिचं नाव बदलून जन्नत असे ठेवण्यात आलंय. या मुलीचे मानसिक संतुलन बिघडलं असून या जिहाद्यांनी तिच्यावर कशा प्रकारे अत्याचार केला ही मुलगी शुद्धीवर आल्यावरच समोर येणार आहे. सध्या तरी मुलगी पोलिसांच्या कस्टडीत आहे. हिंदू भावना तीव्र झाल्या असून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
पीडित मुलीवर वशीकरण केले असल्याचा संशय देखील यावेळी नातेवाईकांनी केला आहे. हा सर्वस्वी लव जिहादचा प्रकार असून शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी आंबी खालसा येथून घारगावपर्यंत पायी मोर्चा काढला जाणार आहे. घारगावसह परिसरातील गावे बंद ठेवण्यात येणार असून निषेध सभा देखील होणार आहे. मुलगी व जिहादी तरुण यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची बातमी पसरताच मुलीचे नातेवाईक व हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एकच तोबा गर्दी घारगाव पोलीस ठाण्यात केली होती. यावेळी संतप्त जमावाने काही काळ पुणे नाशिक महामार्ग देखील अडवला होता, तर काही ठिकाणी टायर जाळून निषेध देखील व्यक्त करण्यात आला. पीडित मुलीला अचानक चक्कर येण्यास सुरुवात झाल्यानं तिला पोलीस बंदोबस्तात दवाखान्यात नेण्यात आलं. पुढील कारवाई मुलीच्या जबाबावरून करण्यात येणार आहे. Rajsatta News bureau, Ghargaon.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.